धाराशिव ते बेंबळी रस्ता बनला असुरक्षित, उसाचे ट्रॅक्टर बनले राक्षस. धाराशिव जिल्ह्यात सध्या मोठ्या प्रमाणात ऊसाची वाहतूक केली जात आहे. ऊस कारखान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी मोठ्या संख्येने ट्रॅक्टरचा वापर होत आहे. मात्र या ट्रॅक्टरवर सुरक्षिततेचे नियम पाळले जात नसल्याचे गंभीर चित्र समोर येत आहे. धाराशिव ते बेंबळी पुढे उजनी रस्त्यावर अशा बेलगाम ट्रॅक्टरचा सुळसुळाट झाला आहे. याकडे पोलीस व आर टी ओ विभागाचे दुर्लक्ष झाले आहे. ट्रॅक्टरच्या ट्रॉलीच्या मागील बाजूस रेडियम स्टिकर्स वा इंडिकेटर लावण्याची कोणतीही व्यवस्था करण्यात आलेली नाही. त्यामुळे रात्रीच्या वेळी या ट्रॅक्टरच्या ट्रॉली मागून येणाऱ्या वाहन चालकांना दिसत नाहीत. परिणामी मागून येणाऱ्या वाहनांनी ट्रॅक्टरला धडक देण्याच्या घटनांची शक्यता मोठ्या प्रमाणात वाढली आहे. या सर्व बाबीकडे आर टी ओ विभागाचे संपूर्ण दुर्लक्ष झाले असून पोलीसही या नियमभंग करणाऱ्या ट्रॅक्टरकडे दुर्लक्ष करत असल्याचे दिसून येते. काही ठिकाणी ट्रॅक्टरमधून उसाच्या कांड्या रस्त्यावर पडतात. रात्रीच्या वेळी या कांड्या स्पष्ट दिसत नसल्याने अनेक दुचाकीस्वार घसरून अपघातग्रस्त होतात. धाराशिव ते उजनी या मार्गावर अशा प्रकारचे नियमभंग करणारे ट्रॅक्टर मोठ्या प्रमाणात दिसून येतात. ऊसाची वाहतूक वाढल्यामुळे या मार्गावरील अपघातांची संख्या देखील दिवसेंदिवस वाढत आहे. स्थानिक नागरिकांनी संबंधित विभागांनी तातडीने कारवाई करून सुरक्षिततेची कडक अंमलबजावणी करावी अशी मागणी केली आहे.